नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अर्जुन पाटील, शेतकरी पुत्र, 8055 यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहोत. आजचा व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की चायना पद्धत, मक्याची चायना पद्धत प्रचलित झाली आता. तर चायना पद्धत काय आहे, चायना पद्धत कशी असते, चायना पद्धतबद्दल आपण समजून घेऊ, जाणून घेऊ. चायना पद्धत म्हणजे नेमकं कोणी जनरेट केलं, चायना पद्धत कुठून आली, काय आली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप मजेदार राहणार आहे, तुम्हाला थोडी माहिती भेटणार आहे. आणि तुम्हाला जर आमच्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक एक सबस्क्राईब आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा देतो आणि नवीन व्हिडिओ बनवायला आम्ही परत जोमाने काम करतो. तर आजचा विषय आपला असा आहे की चायना पद्धत. मित्रांनो, तुम्ही खूप जणांच्या तोंडा ऐकलं असतील चायना पद्धत काय असते, चायना पद्धत काय असते. तर चायना पद्धत वगैरे हे नुसतं बियाणं विक्री कंपन्यांनी उठवलेलं थोतांड आहे. चायना पद्धत वगैरे काही नाही. आपण जे ड्रीप इरिगेशन करतो, ड्रीप इरिगेशनवर जे ठिबक लागवड करतो, तिथं शेतकऱ्यांचे बियाणे जास्त कसे लागेल याचा विचार करून ही उठवलेली चायना पद्धत आहे. आणि चायना पद्धतला 70 क्विंटल येतं, 80 क्विंटल येतं, तसं तर काही नाही मित्रांनो. आपण साधारण जरी ड्रीप इरिगेशनवर पट्टा पद्धतीने ठिबकवर जर लागवड केली तर आरामाने आपल्याला एकरी 50 क्विंटल मकाचे उत्पादन येऊ शकतं. मकाचं एकरी 50 क्विंटल उत्पादन येण्यासाठी आपल्याला जास्त काही नाही करायचं आहे, फक्त पाण्याचं नियोजन, निवडताना योग्य बियाणे आणि खतांचं व्यवस्थापन आणि आपण जे काही फवारणी वगैरे करतो त्याच्यात. आणि मका पिकाला खादाड पीक म्हटलं जातं. मी आधी पण व्हिडिओत बोललो आहे की मकाचं पीक खादाड पीक आहे. मका पिकावर जर तुम्ही जेवढा खर्च कराल तेवढं उत्पन्न देईल. जर साधारणतः तुम्ही मका पिकावर 2 खतांचे डोस दिले तर तुमचे 5 क्विंटल ते 10 क्विंटल मका सहज वाढतो एकरामध्ये. आणि तुम्ही जर एक डोस देता, आता बाकी साईडला मक्याला फक्त युरिया देता, तर आमच्या साईडला मक्याला फक्त युरिया नाही देत, तर मक्याला साधारणपणे रासायनिक खतांमध्ये जे 3-15 वगैरे असतं ते पण देता, DAP देता, असे 2-2 डोस देता. म्हणून आमच्याकडे मक्याचा ॲव्हरेज आहे एकरी 50 क्विंटल ते 55 क्विंटलपर्यंत. आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा जो मक्याचा प्लॉट आहे हा साधारणतः 1 महिन्याचा प्लॉट आहे. आज मक्याचा 1 महिन्याचा प्लॉटला तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर वगैरे वाढ वगैरे झालेली आहे. एकूण आपल्या या क्षेत्रामध्ये 10 बॅगा आहेत. खालच्या क्षेत्रामध्ये 6 बॅगा लागवड केलेल्या आहेत. जे तुम्ही बघताय ते खालचे क्षेत्र, त्या बांधापर्यंत, ज्या झाडापर्यंत, या पडसाच्या झाडापर्यंत, इथपर्यंत हे जे 6 बॅगा लावल्या आहेत. आणि या लिंबाच्या झाडापासून तर त्या मागच्या झाडापर्यंत आपण इथं 4 बॅगा लावलेल्या आहेत. तर एकूण 5 एकर क्षेत्रामध्ये आपण 10 बॅगांची लागवड केलेली आहे. पट्टा पद्धतीने ठिबकवर 2 चाचे घेतले आहेत. मशीनच्या साहाय्याने आपण लागवड केलेली आहे. ते मनुष्यचलित टोकन यंत्र असतं, त्या साहाय्याने आपण 8 इंचावर लागवड केलेली आहे. एकरी आपल्याला 2 बॅगा लागलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता उतारा पण अतिशय सुंदर झाला आहे. आणि पाण्याचं नियोजन, सुरुवातीचा 1 महिना पाण्याचं नियोजन म्हणजे खूप कमी पाणी द्यायचं मकाला. मकाला जास्त पाणी दिल्यास मकाची वाढ खुंटते व मका असं म्हणजे हलका पडतो. तर त्यासाठी मक्याची वाढ होण्यासाठी सुरुवातीला 1 महिना पाणी कमी दिलेलं चांगलं. ज्या वेळेस जमीन वापसा येते तेव्हाच मक्याला पाणी द्यायचं. तुम्ही बघू शकता मकाचा प्लॉट कसा आहे. तर चायना पद्धत वगैरे ते काही नाही मित्रांनो, या पट्टा पद्धतला चायना पद्धत म्हणता. आणि या पट्टा पद्धतला आपण सिंगल बियाणं टोपतो, त्यांनी डबल बियाणं टोपायला पाहिजे. कंपनीवाल्यांना असं वाटतं की आपलं बियाणं जास्त खपायला पाहिजे, त्यासाठी त्यांनी चायना पद्धतचं थोटान उठवलं. दुसरं काहीच नाही, चायना पद्धत वगैरे काही नाही मित्रांनो याच्यात. आणि कोणी काढलं आहे चायना पद्धतवर एवढं उत्पन्न तेवढं उत्पन्न, जे सांगतात त्यांना म्हणा लाईव्ह या, लाईव्ह डॅमो दाखवा आणि मग सांगा चायना पद्धत ही आहे, चायना पद्धत ती आहे. चायना पद्धत वगैरे काही नाही, शेतकऱ्यांची फक्त दिशाभूल करण्याची ही विक्रेता कंपन्यांची ही आहे. तुम्ही बघू शकता माझा लगभग 2020पासून मकावर काम करतो आहे मी. लगभग 5 ते 6 वर्षांचा माझा मकाचा अनुभव आहे. यावर्षी मी लगभग 30 बॅगा लावलेल्या आहे मक्याच्या. 30 बॅगांमध्ये मला एकरी 2 बॅगाप्रमाणे जर पकडलं तर साधारणतः एकरी 40 क्विंटलच्या अपेक्षेने तर 600 क्विंटल उत्पादन मला आज अपेक्षित आहे. 600 क्विंटल उत्पादन जरी तुम्ही 2200च्या भावाने पकडलं तरी आपले 14 लाख रुपये बनत आहे मक्यामध्ये. मकाचं पीक असं आहे की भरपूर पैसा देणारं पण पीक आहे आणि कमी खर्चाचं पीक आहे. आम्ही साधारणतः 2020पासून मक्याचं वगैरे काम करतो आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर मक्का आहे आपला. असेच नवनवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा व येणारे व्हिडिओ तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. मी आता पुढील व्हिडिओ मक्यावर लवकरच उद्या बनवेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. अन्नदाता सुखी भव.